वेळ कमी असल्यामुळे अगदी मोजके बोलणार आहे आपली तुम्हाला सवय माहिती आधी ट्रेलर दाखवायचा नंतर पिक्चर दाखवायला लय वेळ आपल्याकडे बाकी आहे पण जेव्हा संपूर्ण दुसरी तिसरी फेरी आता प्रचाराची सुरू आहे आणि ही फेरी सुरू असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवतीय महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच ठरलंय महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच ठरलंय बळकट हाताने स्वाभिमानाची मशाल पेटवायची आणि विजयाची तुतारी फुंकायची आणि विरोधकांना सुद्धा कळलेलं असल्यामुळं देशाच्या लोकसभेची निवडणुकी आणि माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला पोरगा जेव्हा संसदेत गेला तेव्हा मोठ्या बहिणीप्रमाणे आदरणीय सुप्रिया त्यांनी पहिल्यांदा पाऊल ठेवताना सांगितलं होतं की इथं पाऊल ठेवतोस ते शिरूर लोकसभा मा मतदारसंघातल्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने पाऊल ठेवतोस जेव्हा या जनतेच्या धोरणांविषयी चर्चा होईल जेव्हा देशाच्या भवितव्याविषयी चर्चा होईल तेव्हा डोळ्यात तेल घालून जागा राहा तेव्हा तुझा आवाज तुझ्या सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी गरजला पाहिजे हे सुप्रिया त्यांनी शिकवलं होत पण आता मात्र जेव्हा मा पराभव समोर दिसायला लागलाय तेव्हा महायुतीकडून देशाच्या धोरणाविषयी बोललं जात नाही वैयक्तिक सुरुवात होती आणि मग प्रश्न विचारले जातात बाबा तुझ्या गावात किती निधी दिला मला वेळा प्रश्न पडतो ग्रामपंचायतीची निवडणूक करायलो का लोकसभेची निवडणूक करायलो परत प्रश्न विचारला जातो बाबा तुझ्या गावात किती वेळा येऊन गेला आणि मग असा प्रश्न पडतो की दोन हजार एकोणीसच्या आधी शाळेत शिकत असताना जेव्हा नागरिक शास्त्र वाचत होतो तेव्हा या नागरिक शास्त्राचे जनसंपर्क ही वेगळी गोष्ट पण प्रत्येक वेळी जेव्हा वैयक्तिक टिकांवर येतात म्हणजे लवणे साहेब आमच्या बाबतीत तर सुरू झाला आता नटसम्राट सुरू झालं परवा कोणीतरी प्रश्न विचारला मयूर भाऊ नटसम्राट पाहिजे की कार्यसम्राट पाहिजे आदरणीय साहेब मी फार विनम्रतापूर्वक त्यांना सांगितलं अहो नटसम्राट परवडतो कार्य सम्राट परवडतो पण धोके सम्राट खोके सम्राट आणि पलटी सम्राट चालत नाही आता परवा कोणीतरी म्हणाल मग अशी सचिन भाऊंनी उल्लेख केला पाहिजे तेवढा निधी देतो पण कचा कचा बटण दाबा मी फार विनम्रतेने सांगू इच्छितो जर असं वाटत असेल तर आपण लोकशाहीची थट्टा करतात सत्तेचा हा उन्माद सत्तेची ही जर एवढी मस्ती आली असेल तर एक सर्वसामान्य सामान्य माणूस म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो जो तुम्ही निधी देणार आहात ना तो तुमच्या खिशातला नाही या मायबाप जनतेच्या टॅक्सच्या पैशातून तो निधी गोळा होतो <गला> म्हणजे जेव्हा आम्ही आमच्या पोराला डायपर घेतो जेव्हा आम्ही आमच्या पोराला घेतो ना त्याच्यावर आम्हाला जीएसटी भरावा लागतो तो, तो तुमच्या तिजोरीत येतो जेव्हा आम्ही आमच्या म्हाताऱ्या आई बापाला औषधं घेतो ना त्याच्यावर जो टॅक्स आम्ही देतो तो तुमच्या तिजोरीत येतो आणि तो, तो, तो। आलेला टॅक्स जर तुम्ही स्वतःची मालकी असल्यासारखं म्हणत असाल पाहिजे तेवढा निधी देतो तर मग एक सांगा अह जेमतेम दोन टक्के लोकांचा जर तुम्हाला पाठिंबा असेल टॅक्स फक्त त्या दोन टक्क्या कडून घ्या ना आम्ही टॅक्सच देत नाही तुम्हाला धुळफेक होती कुठून सर्वसामान्य शेतकरी काबाड कष्ट करत असताना मोजक्या उद्योगपतींची कर्ज माफ होतात आणि मग एका पत्रकाराने त्या दिवशी प्रश्न विचारला की कर्ज माफी होते कुठून तेव्हा ताई आपण ऐकलं होतं जनधन झिरो बॅलन्स अकाउंट आणि जाहिराती आल्या होत्या समोर झीरो बॅलन्स अकाउंट जनधनची अकाउंट निघाली होती जाहिराती आल्या होत्या एवढी करोड अकाउंट आम्ही उघडली आणि नंतर आलं रोहित दादा कि त्याला की त्याला मिनिमम बॅलन्स हा हजार रुपये असला पाहिजे दोन हजार आणि या सगळ्या गोष्टींची पूर्तता करून जो निधी तयार झाला इलेक्टोरल बॉन्डच्या भ्रष्टाचारातून जो निधी तयार झाला हा सरकार पाडण्यासाठी नेते फोडण्यासाठी हा निधी तयार झाला आणि म्हणून ही निवडणूक आता सर्वसामान्य जनतेनं हाती घेतली आहे फार काही वेगळं सांगणार नाही फक्त एकच विनंती करतो मतदान केंद्रावर जाऊन मत द्यायला फक्त पाच मिनिटं लागतात फक्त पाच मिनिटं पण या पाच मिनिटांमध्ये मागच्या पाच वर्षांचा एकदा रिवाइंड करून बघा मागच्या पाच वर्षांमध्ये तुम्हाला या पाच मिनिटात त्या पाच वर्षांचा कुठल्या कुठल्या गोष्टीचा हिशोब घ्यायचा आहे जेव्हा उत्तर भारतामध्ये पहाटे पाच वाजता बाप पोराला सांगतो उठ तुझे दौड आहे तुझे बेल्ट कि नोकरी आहे पण त्याचा पोरगा जेव्हा मा मायनस सत्तर डिग्री मध्ये सियाचीन मध्ये दे देशाचं रक्षण करत होता दीड वर्ष त्याचा सत्तर वर्षाचा बाप दिल्लीच्या सीमांवर त्याच्या हक्कांसाठी दुर्दैवानं आंदोलन करत होता याचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याचा पोरगा त्याच्या गाडी खाली मगरूरपणे शेतकऱ्यांना चिरडत होता त्यानंतर ढिम्मपणे बसलेल्या सरकारचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे जेव्हा आपल्या पोराला कष्टानं बाप शिकवतो त्या बापाला असं वाटलं होतं की वर्षाला दोन करोड रोजगार येणार त्या दोन करोड मध्ये माझ्या पोराला नोकरी लागणार पण जेव्हा पोरगा इंटरव्ह्यू ला जातो इंटरव्ह्यू वरून परत येतो आणि हातात नोकरी नाही पोराचं वय वाढत असतं पोराच्या चेहऱ्यावरची चिंता वाढत असते आणि त्याही पेक्षा पोराचा पडलेला चेहरा बघून बापाच्या काळजाला घरं पडत असतात याचा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठा हिशोब तुम्हाला घ्यायचा आहे की जो आपला शेतकरी जो आपला बाप काळ्या आईत राबत असतो त्याच्या भेगाळलेल्या पायांकडे बघा त्याच्या शर्टा खाली भोक पडलेलं बनियान असत जाताना पोराला सांगून जातो की येताना तुला घाऊ आणन जाताना पोराला सांगून जातो नवीन युनिफॉर्म आणन पोरीला सांगून जातो तुझ्या लग्नासाठी नवीन दागिने करल हे सगळं तो सांगून जातो पण दोन डिसेंबरला त्याच्या कांद्याला चाळीस रुपये भाव असतो तीन डिसेंबरला निर्यात बंदी होती आणि त्याच्या कांद्याचा भाव दहा रुपयावर येतो एकराला साडेतीन लाखाच नुकसान होत आणि त्याच्या तोंडावर सतरा रुपये फेकून त्याला सांगितलं जात याला किसान सन्मान म्हणतात नुसतं शेम शेम म्हणून चालणार नाही नुसता छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करून चालणार नाही आता पेटून उठावं लागल ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रायतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका अशी शिकवण दिली होती त्या शेतकऱ्यांच्या ताटात ता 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 माती कालवणाऱ्या सरकारला खाली खेचण्यासाठी आपल्याला सगळ्यांना या परिवर्तनाचा साक्षीदार नाही परिवर्तनाचा शिलेदार व्हावा लागेल एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो